माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
प्राध्यापक लक्ष्मण हाके हे त्यांनी प्राध्यापक ही पदवी लावायचं खरं तर त्यांना शोभत नाही, कारण पुढच्या पिढीला प्राध्यापक हे इतक्या खालच्या दर्जाची भाषा बोलतात हे समजल्यानंतर त्यांना अशा पद्धतीचे नेते असतात ह्याच्याबद्दलची लाज वाटेल. आणि राहिला प्रश्न लक्ष्मण हाके यांनी जे काही आरोप केलेले आहेत अजितदादाच्या संदर्भानं की ओबीसींचा निधी अडवला आणि अजितदादांची प्रतिमा ओबीसी विरोधी असा करण्याचा ते प्रयत्न करत आहेत, तर याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की लक्ष्मण हाकेंनी पहिल्यांदा एकतर अजितदादांनी ओबीसींच्या संदर्भातला निधी कुठं आणि कसा अडवला याचा काहीतरी पुरावा दिला पाहिजे, त्याची काहीतरी आकडेवारी दिली पाहिजे. अशा मोघम बोलण्यामधून निश्चितपणे समाजामध्ये जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा हेतू जो आहे तो लक्ष्मण हाकेंचा असावा असं त्या ठिकाणी दिसतंय. ओबीसींच्या विरोधामध्ये असण्याचा प्रश्नच येत नाही. आत्ताच आपण पाहिलं भुजबळ साहेब हे ओबीसींचे नेते हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आहेत आणि आता मंत्रिमंडळामध्ये शपथ घेतलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुद्धा ओबीसीचे आहेत, आमच्या महिला अध्यक्ष ओबीसी आहेत, धनंजय मुंडे पूर्वी मंत्रिमंडळात होते ते ओबीसीचे नेते. अशा अनेक उदाहरणं त्या ठिकाणी देता येतील. दत्तामामा भरणे मागच्या मंत्रिमंडळातही अजितदादाच्या सोबत सोबत होते आणि आताही सोबत त्या ठिकाणी अजितदादाच्या बरोबर कॅबिनेट मंत्री म्हणून काम करतात. असे अनेक उदाहरणं देते देता येतील. अजितदादाचं नेतृत्व हे सर्वांना सोबत घेऊन जाणारं, सर्व समाज घटकाच्या बद्दल समानतेनं विचार करणारं असं अजितदादांचं नेतृत्व आहे. हा यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्राला एक सुसंस्कृत सुसंस्कृत विचाराची परंपरा आहे आणि लक्ष्मण हाके हे त्यांच्या वक्तव्यामधून अशा पद्धतीच्या या महाराष्ट्राच्या सुसंस्कृत परंपरेला छेद देत आहेत. आणि अजितदादांना ज्या बारामतीमधून तिथला मतदार निवडून देतो त्या मतदारसंघातले साठ सत्तर टक्के मतदार ओबीसी आहेत हे लक्ष्मण हाकेंनी लक्षात घेतलं पाहिजे. अशाच पद्धतीनं गरळ ओकणाऱ्यांची काय अवस्था त्या मतदारसंघामध्ये झाली, कशा पद्धतीनं डिपॉझिट जप्त झाली हे देखील लक्ष्मण हाकेंनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यांनी कोणाची तरी नक्की सुपारी घेतलेली आहे. आणि पूर्वीच्या काळी जसं पवार साहेबांवर बोलून स्वतःचं महत्व वाढवणारे काही मंडळी जन्माला आली, तशाच पद्धतीनं आता पुढच्या पिढीतील अजितदादांच्यावर काहीतरी बोलल्यानंतर आपल्याला महत्व मिळतं अशा भावनेतून लक्ष्मण हाके हे प्रयत्न करत असावेत. कुठल्या तरी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला सुद्धा निवडून यायची कुवत नसलेले लक्ष्मण हाके यांनी खरं तर वैचारिक मुद्द्यावर त्यांनी भांडण केलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून प्रश्न उपस्थित केले पाहिजे. आपल्याला एका विशिष्ट परिस्थितीमध्ये ह्या राज्यामध्ये ओबीसी समाजामध्ये महत्त्व मिळालं म्हणून त्याचा टेम्पो जो आहे, तो जो टीआरपी आहे तो कमी झाल्यानंतर आपला टीआरपी वाढवण्याच्या करता विनाकारण राज्याच्या एका महत्त्वाच्या नेत्याला त्या ठिकाणी टार्गेट करणं हे योग्य नाही. आपण प्राध्यापक पदाला न शोभणाऱ्या पद्धतीचं वर्तन करत आहात. या महाराष्ट्राला गणपतराव देशमुखांसारख्या ज्येष्ठ ओबीसी नेत्याची परंपरा आहे, अण्णा डांगेंसारख्या नेत्याची परंपरा आहे, गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या सारख्या नेत्याची परंपरा आहे, शिवाजीराव शेंडगेंसारख्यांची परंपरा आहे आणि या लोकांना ते दिवंगत झाल्यानंतर सुद्धा महाराष्ट्र लक्षात ठेवतो अशा पद्धतीचं ऐतिहासिक काम यांनी केलेलं आहे आणि ओबीसींकरता आयुष्यभर संघर्ष केलेला आहे. अशा पद्धतीनं विकृत पद्धतीची मनोवृत्ती ठेवून समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याचं नेतृत्व कधीही या महाराष्ट्रानं स्वीकारलं नाही आणि ते कधीही या महाराष्ट्राच्या विचाराला स्वीकार्य नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.